माझा कुंकू माझा देश, माझा.
नमस्कार. ईशान्य मुंबई घाटकोपर विभागामध्ये पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरोधात क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुटप्पी केंद्र सरकार विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन आज या ठिकाणी घाटकोपरमध्ये पाहायला मिळालं.
सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहब आगे बढ़ो, आदित्य साहब आगे बढ़ो. पाकिस्तानचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, पाकिस्तानचा धिक्कार असो. आज ईशान्य मुंबई विभाग क्रमांक आठच्या वतीने माझं कुंकू माझा देश या महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जे आंदोलन आपण घेतलंय, त्या आंदोलनाच्या माध्यमातून ईशान्य मुंबई विभाग क्रमांक आठच्या वतीने आज घाटकोपर पूर्व घाटकोपर पूर्वला आपण जास्तीत जास्त संख्येने महिला भगे महिला आपल्या कार्यकर्त्या आणि पुरुष कार्यकर्ते आपण आज इथे उपस्थित आहात. आज ज्या पद्धतीने भारत सरकार, मोदी सरकार इंडिया पाकिस्तान या मॅचच्या संदर्भात ही मॅच इंडियामध्ये न खेळता, त्यांना माहिती आहे इंडियामध्ये विरोध होणार म्हणून दुबईमध्ये खेळत आहेत आणि या दुबईमध्ये खेळत असलेल्या क्रिकेट सामन्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही निषेध करतोय.
माझा कुंकू माझा देश, माझा कुंकू माझा देश.
आपण पाहू शकता की शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटीलजी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी घाटकोपरमध्ये हे आंदोलन होत आहे. शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे.
उद्धव साहेब आगे बढ़ो. या केंद्र सरकारचं करायचं काय? या केंद्र सरकारचं करायचं काय? पाकिस्तान, पाकिस्तान, पाकिस्तान. या केंद्र सरकारचं करायचं काय?
शकता की शिवसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये घाटकोपरमध्ये या आंदोलनामध्ये उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने शिवसैनिक आपल्याला पाहायला मिळत आहेत. घाटकोपरमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित आहेत.
पाकिस्तान, पाकिस्तान, शहीदों के सम्मान में, शहीदों के सम्मान में आज कुणाचा? एवढी माणसं कशाला? केंद्र सरकार.
केंद्र सरकार, पाकिस्तान, पाकिस्तान, शहीदों के सम्मान में, शहीदों के सम्मान में, पाकिस्तान, पाकिस्तान, मोदी सरकार, मोदी सरकार, केंद्र सरकार, पाकिस्तानला खेळायला परवानगी देणारा केंद्र सरकार, पाकिस्तानला खेळायला देणारा परवानगी देणारा केंद्र सरकार.
ते शिवसैनिक रस्त्यावरती उतरलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होत आहे. भारत
माझा कुंकू माझा देश, माझा कुंकू माझा देश, माझा कुंकू माझा देश.
योगिता चव्हाण. आज आपण आलेलो आहोत घाटकोपरच्या पूर्वेमध्ये. तर आपल्याबरोबर आहेत अ, शिवसेनेचे विभाग प्रमुख मिस्टर सु- माननीय सुरेश पाटील साहेब, त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत. तर हे आज काही आपल्याला आंदोलन दिसत आहे, ते कशाच्या संदर्भात आहे हे आपण सरांना विचारू.
माझं कुंकू माझा देश हे राज्यव्यापी आंदोलन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्रात करतोय.
सन्माननीय पंतप्रधान मोदीजी यांना आम्ही गिफ्ट देणार आहोत. त्या बांगड्या आणि आपल्या कुंकू, माझा देश माझा कुंकू या शब्दातूनच त्यांना आम्ही सांगू इच्छित आहे.
महाराष्ट्रातल्या घराघरातून मोदींना कुंकू आणि हे बांगड्या, हिरव्या बांगड्या हे सौभाग्याचं लेणं आम्ही महाराष्ट्रातून, मुंबईतून आम्ही मुख्य पंतप्रधान मोदींना घरपोच पोचवणार आहे.
त्यांच्या आज मुली आहेत, बहिणी आहेत, पण आज जो पहलगामचा जो आता हे झालं, युद्ध झालं, त्यावेळेस सुद्धा सिंदूर ऑपरेशन त्यांनी इथे केलं. मग तुम्ही हे काय फक्त लोकांना दिखावा करताय का? त्या जनतेची तुम्ही दिशाभूल करत आहात.
आज ज्या पद्धतीने पहलगामवरती हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा हात आहे हे डिक्लेअर झालं, सिद्ध झालं, तरी पण पाकिस्तानबरोबर क्रिकेट मॅच खेळण्याची गरज आहे का?
यामागचा उद्देश आम्ही असंच समजू शकतो की फक्त जसं जसं जशी इलेक्शन येतं त्याप्रमाणे तुम्ही तुमचं राजकारण चालव चालवत आहात. जसं कोरोनाच्या टायमाला तुम्ही लोकांची दिशाभूल केली की तुम्ही थाळ्या वाजवा, मेणबत्त्या लावा, टाळ्या वाजवा, वीज वीज घालवा, म्हणजे या माध्यमातून आपला कोरोना जातो का?
आज हे सगळे देशातले लोक प्रश्न विचारत आहेत. आज दिल्लीमध्ये जे द्विवेदी फॅमिलीचा मृत्यू झाला होता, तिची स्टेटमेंट आलेली आहे काल की सगळ्यांनी हा मॅच बघण्यासाठी निषेध करावा, मॅच बघू नये.
म्हणजे अक्षरशः तुम्ही या सरकारमधूनच तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण देशभर लोकांची दिशाभूल करत आहात, लोकांना फसवत आहात.
मी तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतोय की आजची जी मॅच आहे भारत पाकिस्तान दुबईला, ही मॅच लोकांनी बघू नये आणि तो निषेध पूर्ण देशातून करण्यात यावा.
आता पहलगामचे हे झालं, युद्ध झालं, सिंदूरचं युद्ध झालं, त्या टायमाला जर आपल्या सव्वीस जणी माता भगिनींचे जर आपलं सिंदूर पुसलं गेलं, त्या विधवा झाल्या, तरी सुद्धा तुम्हाला त्याची लाज वाटत नाहीये.
कारण या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला, मोदी सरकारला कळलं पाहिजे की लोकांच्या भावनेशी खेळून किती दिवस तुम्ही खेळणार आहात. आज ज्या पद्धतीने सव्वीस माता भगिनीचं कुंकू पुसलं गेलं आणि त्या कुंकूचं कुठेतरी तुम्ही बाजार मांडताय.
आणि तुम्ही आज पाकिस्तानचं पाकिस्तान बरोबर क्रिकेटचे तुम्ही सामने भरवतात, त्या क्रिकेटचे सामने का भरवतात?
मी तर असे माझ्या माझा असा आरोप आहे की ज्या पद्धतीने तुम्ही ऑपरेशन सिंदूर म्हणून डिक्लेअर केलात, त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये पण काही शिवसेने आपल्या सैनिकांचा प्राण गेला, त्यांच्याही माता भगिनीचं कुंकू पुसलं गेलं.
तुम्हाला फक्त पैसा, म्हणजे ते क्रिकेटचे सामने भरवून तुम्हाला फक्त व्यापार करायचा आहे. तुम्हाला देशाचं काही हित बघायचं नाहीये किंवा कुठल्याही आपल्या सन्मानित आपल्या महिलांचं काही पडलेलं नाहीये, त्यांच्या सौभाग्याचं लेण्याचं काही पडलं नाहीये, फक्त
मग तुम्ही हे खेळ कशासाठी खेळताय?
माझी या माध्यमातून मागणी आहे, उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने
व्यापार करायचा आहे याच या सरकारच्या ह्याच्यातून दिसत येतं.
बरोबर.
आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये महिलांच्या बाब महिलांच्या माध्यमातून खूप मोठं असं आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही अजून रस्त्यावरती उतरून हे ते आंदोलन तीव्र करू, अशी मी आजच्या आपल्या माध्यमातून अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या हातामध्ये आहे हिरव्या बांगड्या आणि कुंकू आपल्या चौकात घेतलेले ना, तर त्यासाठी आपण हा जो मोर्चा काढला आहे शिवसेनेकडनं, तर त्यासाठी तुम्ही जनतेला एक अजून काही संदेश देऊ शकता?
पाऊस आहे ना? हो.
जनतेला माझं एकच सांगणं आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन आज आपण इथे आयोजित केले.
हा, पवार
हळदी कुंकू माझा हळदी कुंकू माझा देश.
बरोबर.
पाऊस आहे.
आपण हे यासाठीच आपण मोदींना ही भेट देणार आहोत की जे सिंदूर ऑपरेशन आज त्यांनी राबवलं, म्हणजे तुम्ही जनतेची अक्षरशः दिशाभूल करत आहात.
हम्म. बरोबर.
आज महिलांचं सव्वीस महिला ज्या आपल्या होत्या त्यावेळी त्यांचं कुंकू तिथे मिटलेलं आहे, त्यांची म्हणजे त्या विधवा झालेल्या आहेत, त्याचं तुम्हाला काही पडलेलं नाही.
हम्म. बरोबर.
तुम्हाला फक्त व्यापार कसा करायचा, या क्रिकेटचे सामने म्हणून फक्त आपण पैसा कसा कमवायचा हेच तुम्हाला पडलेलं आहे.
हम्म.
देशाचं हित काही पडलेलं नाही, महिलांचं काही पडलेलं नाही. फक्त स्वतःचा व्यापार कसा करायचा आणि स्वतःच्या राजकारण करून आपण कसा काही आपण व्यापार करून आपला पैसा कसा कमवायचा हेच त्यांना याच्यातून दिसून येतं. आणि हे जे आज आम्ही भेट, त्यांचा आता वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त आज या सर्व महिलांकडून आम्ही ही गिफ्ट देणार आहोत.
अच्छा.